तीन मुलांना सत्तावीस वह्या वाटल्या तर एक ग्रोस वह्या किती मुलांना वाटता येईल? मग आता इथं मुलं काढायचं का वह्या काढायचं? मुलं काढायचं म्हणून मुलं या ठिकाणी उजव्या साईडने लिहा, डाव्या साईडने काय लिहायचं? वह्या लिहायचं. तीन मुलांना किती वह्या? सत्तावीस वह्या. तर एक ग्रोस म्हणजेच बारा डझन, एक ग्रोस म्हणजेच तर बारा डझन. तर आता इथं काय बनवायचं? हे सत्तावीस वह्या म्हणजे सत्तावीस न घे. आता हे बारा काय आहे? डझन आहे. याचं रूपांतर कशामध्ये करायचं? नगामध्ये करायचं. कशामध्ये करायचं? मग आता सांगा, तर एक ग्रोस म्हणजेच बारा डझन, तर मग नगमध्ये बारा डझन म्हणजे आता त्या ठिकाणी एक डझन म्हणजेच तर गुणिला बारा करायचं म्हणजे एकशे चौवेचाळीस होईल का नाही इथं? तर याचं तर इथं एकशे चौवेचाळीस साठी किती यांचा करायचा तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार. सत्तावीस आणि तीन कोणत्या पाड्यामध्ये? तीनच्या. तीन एक तीन, तीन नंबर सत्तावीस. आता तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन एक तीन, तीन चौक बारा म्हणजे चार चौक सोळा, म्हणजे त्या ठिकाणी नऊ सोळा किती? एकशे चौवेचाळीस. आलं का उत्तर बरोबर?